श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. प्रातस्मरणीय गंधे महाराजांच्या स्मृतिप्रीत्यर्थ आपण सद्गुरू स्मरण सप्ताह या निमित्ताने गेल्या 7 दिवसांपासनं महाराजांचं दिव्य चरित्र, महाराजांचा आध्यात्मिक प्रवास यावर अल्पमतीने चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आज त्याचा शेवटचा दिवस. श्रोते हो, आज आषाढ वद्य एकादशी. आज महाराजांचे 23वे पुण्यस्मरण आहे. श्राद्धतिथी काल होऊन गेली, त्यामुळे महाराजांचं श्राद्ध आणि पुण्यतिथी प्रसादाचा कार्यक्रम नाशिकला काल झाला. पण आज आषाढ वद्य एकादशी आहे. आपण महाराजांचं स्मरण करूया. या निमित्ताने आपल्या अंतःकरणातली भावपूर्ण श्रद्धांजली महाराजांच्या चरणी समर्पण करूया. श्रोते हो, महाराजांचा आध्यात्मिक प्रवास खूप मोठा. या प्रवासात हजारो कीर्तनांद्वारे महाराजांनी लाखो भक्तांचं कल्याण करण्यासाठी दिव्य उपदेश समाजामध्ये केला. तो उपदेश पुन्हा काहीतरी आपल्याला चिंतन मनन व्हावं या उद्देशाने आपण हा सप्ताह घेतला. यामध्ये आपण खूप अल्पचिंतन केलं आहे. अजून महाराजांनी लिहिलेले काव्य म्हणा, महाराजांच्या दिव्य अनुभूती आल्यात अनेक शिष्यांना, त्या खूप प्रमाणात आहेत. जेव्हा जेव्हा प्रसंग येतील त्यानुसार आपण पुन्हा पुन्हा त्याच्यावर चिंतन नक्कीच करू. पण आज आपण महाराजांनी लिहिलेलं एक पद आहे, हीच ती सद्गुरूची कृपा. सद्गुरूच्या कृपेचे लक्षण काय असतात या पदावरती थोडंसं चिंतन करू. हे पद ऐकू. महाराज म्हणाले, हीच ती सद्गुरूची कृपा, हीच ती सद्गुरूची कृपा, हीच ती सद्गुरूची कृपा. कोणती? कळले नाही कधी जाहला, कळले नाही कधी जाहला, मार्ग कसा सोपा. जीवनाचे मार्गक्रमण करत असतानाचा जो प्रवास आहे, अनेकांना असं वाटतं की हा प्रवास खडतर आहे, पण ज्यांच्या कृपेने कळले नाही कधी जाहला, मार्ग कसा सोपा, हीच ती सद्गुरूची कृपा. मार्ग सोपा झाला, हे कसा झाला हे पण कळालं नाही. खडतर मार्गाचं रूपांतर सोप्या मार्गात कसं झालं हे पण कळालं नाही. हे लक्षण म्हणजे हीच ती सद्गुरूची कृपा. जगणे सारे बदलून गेले. सगळ्यात पहिल्यांदी आमच्या जीवन जगण्याची पद्धत बदलून गेली. चिंतेचे ढग विरळ जाहले. जीवनामधल्या चिंता आपोआप कमी होताना दिसल्या. दुःख कालचे चित्त विसरले.
जीवनामध्ये कालपर्यंत खूप दुःख होतं, पण ज्या क्षणी सद्गुरूंची कृपा प्राप्त झाली तेव्हा जगणं सारं बदलून गेलं, चिंतेचे ढग विरळ झालं आणि दुःख कालचे चित्त विसरलं. उद्याची ना चिंता, उद्या काय होणार याची अजिबात चिंता राहिली नाही. कशामुळे? हीच ती सद्गुरूची कृपा. सद्गुरूच्या कृपेने हे शक्य झालं. आणखी काय बदल होतो जीवनामध्ये? तर सदाचार संपन्न संतती. संसारामध्ये सदाचारी आणि सज्जन अशी संतती प्राप्त होती. सदाचार संपन्न संतती, दरिद्र असुनी सुखी दंपती. घरची परिस्थिती वाईट जरी असली, दारिद्र्यात जरी असले, व्यवहारामध्ये त्याला दारिद्र्य जरी प्राप्त झालेलं असलं तरी दरिद्र असुनी सुखी दंपती, सुख दुःखाच्या सीमारेषा. घरामध्ये सुख आहे का दुःख आहे याच्या सीमारेषा कळती ना लोका, हीच ती सद्गुरूची कृपा. लोकांना कळत नाही की यांच्या घरात खरं हे दिसतंय किती छान आनंदात, दुःख आहे पण ते दुःखसुद्धा कळत नाही. सुख नाही दुःख नाही, कळती ना लोका. अहो नाही मागणे कुणास काही. प्रपंच चालू असताना कधीही कुणाला काही मागायची गरज पडत नाही. आधीच येते जवळ सर्वही. आपल्या जे काही पाहिजे ते आधीच जवळ येतं. मागायची गरज नाही म्हणजे खूप काही येतं असं नाही, जे गरजेचं आहे ते आपल्या जवळ येतं. प्रपंच चाले प्रभू कृपेने, प्रपंच चालतो तो प्रभूच्या कृपेने. कर्ज नसे देखा हीच ती सद्गुरूची कृपा. प्रपंच चालवण्यासाठी कुणाचं कर्ज करावं लागतंय असं नाही, लक्षात घ्या. प्रपंच चालवण्यासाठी हा आता अतिरिक्त आपण आपलं सुखवैभव वाढवायचं ठरवतोय, आजूबाजूच्या इतर गोष्टींचा व्याप वाढवतोय आणि त्याच्यासाठी कर्ज करतोय, तर हे आपण स्वइच्छेने केलेलं आहे कर्ज. हां, जगण्यासाठी त्याची गरज नाही, ते नसतानाही आपण जगू शकतो. पण जेव्हा प्रपंच चालवण्यासाठी कर्ज करायची वेळ येते, तर जेव्हा सद्गुरूच्या कृपेची प्राप्त होती तेव्हा प्रपंच चाले गुरु कृपेने, प्रपंच चाले प्रभू कृपेने, कर्ज नसे देखा हीच ती सद्गुरूची कृपा.
आणखी महत्त्वाचं गुरुकृपेचं लक्षण, शील रक्षिती आपत्काळी. जेव्हा आपण धर्माचं आचरण करतो, जेव्हा आपण सदाचाराचं आचरण करतो, जेव्हा आपण जीवनामध्ये धर्मतत्वांचा आश्रय घेतो, अशा वेळेला जर आपल्यावर संकट येणार असेल तर ते सांभाळण्यासाठी, धर्म सांभाळण्यासाठी आपण जेव्हा अडचणीत सापडलेलो असं आपल्याला वाटतं, त्यावेळेला आपल्या शिलाचं, आपल्या धर्माचं रक्षण कसं करायचं ते ठरवतात. शील रक्षिती आपत्काळी, जवळी वाटे नितवन माळी, होईल कधीही आपुले वाईट, अशी न ये शंका, हीच ती सद्गुरूची कृपा. कधीही आपल्याला असं वाटत नाही आपलं वाईट होईल, ही सद्गुरू कृपेची अनुभूती आहे. आणखी सद्गुरू कृपा काय करते? प्रभुनामाची ओढ लागते, संसारातील कार्य चालते, येते जाते सर्व चालते, नच वाटे धोका, हीच ती सद्गुरूची कृपा. सगळ्यात महत्त्वाचं गुरुकृपेचं लक्षण काय असेल तर गुरुकृपेची पहाट झाली. गुरुकृपेची पहाट जीवनामध्ये झाली. ती पहाट झाल्या झाल्या दुर्दैवाची रजनी सरली, दुर्दैवाची रजनी सरली. दीनानाथ हरी भजनी रमला, दीनानाथ हरी भजनी रमला, करीतो नित्य जपा, हीच ती सद्गुरूची कृपा. जीवनामध्ये अखंड भगवत भजन घडणं याला सुद्धा गुरुची कृपा लागते, गुरूंचा आशीर्वाद लागतो. गुरूंनी जेव्हा कृपा केली तेव्हा आमच्याकडनं नामस्मरण होणं शक्य आहे. हे सगळे लक्षणं हीच ती सद्गुरूची कृपा. श्रोते हो, अशी ती गुरुची कृपा आपल्यालाही प्राप्त व्हावी अशी आपण प्रार्थना केलीच पाहिजे. एकदा आपण हे पद आहे तसं आपण ऐकूयात. हीच ती सद्गुरूची कृपा, कळले नाही कधी जाहला मार्ग कसा सोपा, हीच ती सद्गुरूची कृपा. जगणे सारे बदलून गेले, चिंतेचे ढग विरळ जाहले, दुःख कालचे चित्त विसरले, उद्याची ना चिंता, हीच ती सद्गुरूची कृपा.
नाही मागणे कुणास काही, आधीच येते जवळ सर्वही, प्रपंच चाले प्रभू कृपेने, कर्ज नसे देखा, हीच ती सद्गुरुची कृपा. सदाचार संपन्न संतती, दरिद्र असुनी सुखी दंपती, सुख दुःखाच्या सीमारेषा कळती ना लोका, हीच ती सद्गुरुची कृपा. शील रक्षिती आपत्काळी, जवळी वाटे नितवनमाळी, होईल कधी आपुले वाईट अशी नये शंका, हीच ती सद्गुरुची कृपा. प्रभुनामाची ओढ लागते, संसारातील कार्य चालते, येते जाते सर्व चालते, नच वाटे धोका, हीच ती सद्गुरुची कृपा. गुरु कृपेची पहाट झाली, दुर्दैवाची रजनी सरली, दीनानाथ हरी भजनी रमला, करीतो नित्य जपा, हीच ती सद्गुरुची कृपा, हीच ती सद्गुरुची कृपा, हीच ती सद्गुरुची कृपा. श्रोते हो, आणि महाराजांनी मोक्षाची साधना केली आणि मोक्ष प्राप्ती केली. या भवसागरातून महाराज स्वतः तरले याचा दाखला स्वतः महाराजांनी दिला. महाराजांचे 2-3 अभंग, 2-3 पद प्रसिद्ध आहेत, पण आज एका पदातलं महाराज भवसागरातनं तरून गेले याचं त्यांनी स्वतः उल्लेख केला. एक कडवं फक्त आपण ऐकू. महाराजांनी दासनवमी उत्सव करायचे महाराज. तो दासनवमीचा उत्सव किती अलौकिक होता, त्या अलौकिकतेचं वर्णन त्यांनी एका पदामध्ये केलं. ते पदही मी तुम्हाला नक्की ऐकवेल, पण त्या पदाचा शेवट काय माहिती आहे का? समर्थ गुरुची कृपा म्हणून सुरू जाहली दास नवमी, दीनानाथ या मुळेच तरला, दीनानाथ या मुळेच तरला, गुरुभक्ती तरंगला, गुरुभक्ती तरंगला, होतसे दास नवमी सोहळा. श्रोते हो, अशा दिव्य महात्म्यांचं, दिव्य सद्गुरूच्या चरित्राचं दिव्य सद्गुरूंनी केलेल्या कार्याचं माझ्या अल्पबुद्धीने अल्पमतीने गेल्या सप्ताहामध्ये आपण त्यांच्या वाङ्मयाचं, त्यांच्या चरित्राचं जे काही चिंतन केलं, आपण सगळ्या श्रोत्यांनी ते गोड मानून घेतलं. आणि नक्कीच महाराजांची साधना उपासना खूप मोठी होती. माझे शब्द ते सांगण्यासाठी खरंच तोकडे पडले, पण या शब्दातून सुद्धा आपण महाराजांचं दिव्य चरित्र अनुभवावं, महाराजांनी केलेला उपदेश आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न करावा आणि महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यावी एवढीच विनंती करतो आणि या सद्गुरू स्मरण सप्ताहाचा समारोप करतो. योगायोग बघा, परवाच्या दिवशी आम्ही नाशिकमध्ये जेव्हा पुण्यतिथी महोत्सवासाठी गेलो तेव्हा पुण्यतिथी महोत्सव कार्यक्रम जिथे होता तिथून अगदी जवळच सुप्रसिद्ध कीर्तनकार डॉक्टर चारुदत्त आफळेजी यांची कीर्तन सेवा सुरू होती. थोडा वेळ होता तर कीर्तन ऐकण्यासाठी गेलो. तिथे जेव्हा त्यांची भेट झाली त्यावेळेला इथे महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव आहे हे कळाल्याबरोबर त्या कार्यक्रमस्थळी ते भेट देण्यासाठी आले होते. तर त्यांनी महाराजांबद्दल आपलं छोटंसं मनोगत व्यक्त केलं, तेही मुद्दाम तुमच्यासाठी प्रसिद्ध करतोय. आणि हो, आपण हा सप्ताह सुरू ठेवला, आज आपण त्याचा समारोप करतोय, पण महाराजांच्या अनेक सद्भक्तांचा, अनेक शिष्यांचा आणि अनेक कीर्तनप्रेमी सद्भक्तांच्या आग्रहास्तव आपण महाराजांच्या चरित्रातल्या आणि आणखीन जे काही महाराजांचं साहित्य आहे, महाराजांचे प्रत्यक्ष अनुभव आलेले किंवा महाराज गेल्यानंतरही काही जणांना जे अनुभव आलेत याचं प्रसारण सुरू ठेवावं असा मानस सगळ्यांनी व्यक्त केला. त्यामुळे आपण आता येणाऱ्या गुरुवारपासनं आठवड्यातनं एकदा दर गुरुवारी सकाळी ठीक 9 वाजता महाराजांच्या स्मरणार्थ अनुभूती असेल, महाराजांचं साहित्य असेल, जे काही आपल्याला महाराजांच्या जीवनातल्या अनेक पैलूंवर चिंतन करता येण्यासारखं असेल ते आपण दर गुरुवारी सकाळी ठीक 9 वाजता श्रवण करणार आहोत. तर ऐका डॉक्टर चारुदत्त आफळेबुवा यांचं मनोगत.
भुवनेश्वरमध्ये कीर्तन 6 ते 7:30 नारद मंदिरामध्ये कीर्तन आणि रात्री 9 ते 10:30 खुने मुरलीधरामध्ये किंवा सोमेश्वरला कीर्तन. 4 वाजल्यापासून कीर्तन सुरू व्हायचं ते रात्री 12पर्यंत. श्रावण मासाची कीर्तनं चालू असताना आम्ही त्यांच्या मागे ऐकायला जाताना थकायचो. कीर्तनात काही त्यांचं थकणं दिसत नसे, ऐकणारे थकले. पुण्यामध्येही एक लाभ मिळाला आणि इंदोरमधल्या सुद्धा श्रावण मासामध्ये एकदा समर्थ मठामध्येच महाराजांची कीर्तनं होती. तेव्हा एक दोन कीर्तनासाठी आग्रहाने त्यांनी पेटीच्या साथीला सुद्धा मला थोडा वेळ बसवलं आणि कीर्तनाबरोबर थोडी व्यायामाची पण दीक्षा दिली. ते म्हणले, तुमच्या वडिलांसारखी गर्जना करायची असेल तर नुसता त्यांचा मुलगा आहे सांगून उपयोग नाही, तब्येत कमवा म्हणायची, म्हणजे ती गर्जना करता येईल. पण आमच्या वडिलांचंही अत्यंतिक त्यांच्यावर प्रेम, परस्पर अत्यंत प्रेमाने रेणुका आश्रमामध्ये श्रीरामपुरामध्ये सुद्धा त्यांची एकत्र कथा झालेली पाहिली आहे. तेव्हा उज्जैन नगरीमध्ये कीर्तन संमेलनासाठी गेलो असता आयोजकांनी सगळ्यांनाच सांगितलं होतं, प्रत्येकी अर्धा तास कीर्तन आहे. आणि ते ऐकल्यानंतर महाराज उपस्थित होते, ते म्हणले मी नाही करत. मग असं काय करता? म्हणलं मी उभा राहिलो तर मग घड्याळाकडे बघायचं नाही, मग तो अर्धा तास होणार नाही. आणि साधारणतः सगळ्यांची कीर्तनं संपल्यावर रात्री 11ला महाराज उभे राहिले. पुढचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काय होऊ शकतं. म्हणजे त्यांची जी भीती होती की उशीर झाल्यानंतर कोणी थांबणार नाही, माणसं जायलाच तयार नाहीत, इतकं ते कीर्तन. तेव्हा समर्थांना मातृदर्शन असं आख्यान लावलेलं आठवतंय मला. तेव्हा विविध माध्यमातून महाराजांचा अतिशय दिव्य सहवास घडला आणि आम्ही तेव्हा सगळे विद्यार्थी असलेले कीर्तनकार त्यांच्यामध्ये समर्थांनाच पाहायचो की समर्थ रामदास स्वामी आम्हाला काही पाहायला मिळाले नाही. दुसरे आजच्या काळातले आपल्याला मिळालेले समर्थ हे निश्चितपणे गंधे महाराज असतील, यात वाद नाही. आज अनायासे या ठिकाणी उपस्थित राहण्याचा अमृतयोग प्राप्त झाला. सेवेची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
श्रोते हो, उद्यापासून नेहमीप्रमाणे सकाळी ठीक 6 वाजता आपण जे श्रीमद देवी भागवत कथासार ऐकतोय त्याचं प्रसारण होईल. या 7 दिवसात ते प्रसारण होऊ शकलं नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि हो, पवित्र असा श्रावण महिना सुरू होतोय, या निमित्ताने आपण सहज सोप्या सुलभ पद्धतीने आपल्या घरी आपल्याला शक्य होईल त्या दिवशी पार्थिव शिवलिंग पूजन कसं करावं याचंही मार्गदर्शन करतोय. हेही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, आपण त्याचाही उपयोग करून घ्यावा. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला नित्य अभिषेक पूजन कसं करावं हेही आपण प्रसारित करणार आहोत. त्यानंतर नेहमीप्रमाणे पुढे येणारे सण, या सणांच्या निमित्ताने पार्थिव गणेश पूजन असेल, हरितालिका पूजन असेल, त्याबरोबर ज्येष्ठा कनिष्ठा गौरी पूजन असेल, पार्थिव गणेश विसर्जन असेल, ह्या सगळ्या पूजेंची माहिती आपल्याला आपल्याच या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती प्राप्त होणार आहेत. त्याचाही लाभ आपण घ्यावा. जे आपल्या ग्रुपला जॉईन नाही त्यांनी आमच्या 9860782989 या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेज करून आपल्या ग्रुपला सामील व्हावं आणि या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यावा ही विनंती. जय जय रघुवीर समर्थ.